नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर दिनांक 16 तारखेपासून म्हणजे 16 जानेवारीपासून इयत्ता 12वीनंतर विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या CET परीक्षेकरता जी नोंदणी सुरू होणार आहे, तर या संदर्भातला आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी. तर लक्षात घ्या, MHT CETचं जे नवीन पोर्टल आलेलं आहे, तर या पोर्टलवरती सर्वांनाच नवीन प्रोफाईल निर्मिती तुम्हाला करावी लागणार आहे. तर लक्षात घ्या, 16 तारखेपासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे, त्यापूर्वी तुम्ही प्रोफाईल निर्मिती करू शकता. तर सदरची प्रोफाईल निर्मिती कशी करायची, तर या संदर्भातला व्हिडिओ आपण पाहूया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रोफाईल निर्मितीसाठी आवश्यक जे डॉक्युमेंट आहे, तर त्यामध्ये तुम्हाला 10वीचे मार्क्स भरावे लागणार आहेत. त्यानंतर तुमची बर्थ डेट, आवश्यक माहिती भरावी लागणार आहे. सर्वप्रथम MHT CETच्या या नव्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तसंच लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आली आहे. तर येथे आल्यानंतर कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन AY या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर अशा प्रकारचं होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर येथे न्यू युजर अशा प्रकारचा ऑप्शन देण्यात आला आहे. तर येथे रजिस्टर या आयकॉनवर सर्वप्रथम तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे 10वीच्या आणि 12वीच्या गुणपत्रिकेवर तर तुमचं नाव आहे, तसं नाव टाईप करायचं आहे, ईमेल ID type करायचा आहे. त्यानंतर पासवर्ड देखील तुम्हाला येथे जनरेट करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म पासवर्ड येथे देखील तुम्हाला सेम पासवर्ड टाईप करायचा आहे. तर यामध्ये पाहू शकता की 8 कॅरेक्टरचा पासवर्ड हवा आहे, त्यामध्ये स्पेशल की, त्यानंतर न्यूमरिक, अप्पर केस आणि नंबर अशा प्रकारे हा पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, डेट ऑफ बर्थ टाईप करून येथे आलेल्या रजिस्टर या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर पर्सनल डिटेल भरण्यासाठीचा पेज ओपन होईल. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव फक्त या कॉलममध्ये टाईप करायचं आहे, आईचं नाव पुढच्या कॉलममध्ये फक्त नाव येथे टाईप करायचं आहे. पुढे तुम्हाला जेंडर निवडायचा आहे. पुढे रिलीजन या आयकॉनवर क्लिक करून तुमचा धर्म निवडायचा आहे. त्यानंतर रिजन या आयकॉनवर क्लिक करून रुरल किंवा अर्बन अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळतील. जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर रुरल ऑप्शन घ्यायचा आहे, जर शहरी भागातील असाल तर अर्बन हा ऑप्शन घ्यायचा आहे. त्यानंतर मदर टंग या आयकॉनवर क्लिक करून तुमची मदर टंग म्हणजेच मातृभाषा कोणती, ते येणाऱ्या भाषांमधून तुमची मातृभाषा येथे मराठी निवडायची आहे. अदर भाषा देखील निवडू शकता. नॅशनॅलिटी येथे इंडियन आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर ॲन्युअल फॅमिली इन्कम या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या पालकांचं उत्पन्न येणाऱ्या ऑप्शनमधून निवडायचं आहे. त्याचबरोबर येथे मॅरिटल स्टेटस तुम्ही मॅरिड अनमॅरिड अशा प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे. जर मॅरिड निवडला तर पत्नीचं नाव तुम्हाला टाईप करावं लागेल, अन्यथा अनमॅरिड हा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस या ठिकाणी परमनंट ॲड्रेस टाईप करायचा आहे. तेथे ॲड्रेस लाईन 1, ॲड्रेस लाईन 2 येथे तुमचा ॲट पोस्ट टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस लाईन 3 येथे देण्यात आले आहे. तसेच स्टेट या आयकॉनवर क्लिक करून तुमचं राज्य येथे निवडायचं आहे. तर सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तालुका या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या जिल्ह्यातील तालुकाची नावं आल्याचे पाहायला मिळेल. यापैकी तुमचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर विलेज या आयकॉनवर क्लिक करून तुमच्या गावाचं नाव येणाऱ्या पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. तसेच पुढे तुमच्या एरियाचा पिनकोड नंबर न चुकता टाईप करायचा आहे. फोन नंबर किंवा मोबाईल नंबर येथे तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स या ठिकाणी दोन्ही तात्पुरता आणि कायमचा पत्ता जर एकच असेल तर सेम ॲज परमनंट ॲड्रेस तर या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा स्क्रोल डाऊन करून अदर डिटेल या ठिकाणी तुम्ही डोमासाईल ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचे रहिवासी आहात का तर येस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेल यामध्ये तुम्ही अल्पसंख्याक आहात का, असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. जर येस आयकॉनवर क्लिक केला तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला द्यावी लागेल, अन्यथा नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठली डिझॅबिलिटी आहे का, असेल तर येस म्हणून संपूर्ण डिझॅबिलिटीचा प्रकार कशामध्ये येतात ते टाईप करायचं आहे. जर नसेल तर नो या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या कॉलममध्ये तुमचं दहावीचं उत्तीर्ण वर्ष येणाऱ्या पॉपअप विंडोमधून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर दहावीला एकूण टोटल किती पर्सेंटेज होते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला दहावीचं जे बोर्ड आहे ते तुम्हाला टाईप करायचं आहे. तर यामध्ये पॉपअप विंडोमध्ये स्टेट बोर्ड, त्यानंतर इतर बोर्ड देखील देण्यात आले आहे. तर स्टेट बोर्ड ऑप्शन निवडायचा आहे. दहावीचं बोर्ड निवडून झाल्यानंतर पुढे दहावीचं जी तुमची शाळा होती कुठल्या राज्यात होती त्या ठिकाणी पॉपअप विंडोमधून राज्य निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही बारावी करताय 2024मध्ये ॲपियर आहात का, बारावी शिकत आहात का, तर तेथे येस किंवा नो, जर नसाल तर नो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं वर्ष पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. त्यानंतर बारावी परीक्षा कोणत्या बोर्डातून उत्तीर्ण झालात येणाऱ्या पॉपअप विंडोमधून बोर्ड निवडायचा आहे. तर मार्क टाईप यामध्ये पर्सेंटेज CGPA हा ऑप्शन तुम्ही निवडू शकता. तर येथे बारावीला पर्सेंटेज या पॅटर्नमध्ये मार्क्स असतात. तर येथे ऑब्टेन्ड मार्क्स म्हणजे किती गुण मिळाले आणि किती गुणांची परीक्षा होती अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला येथे टाईप करायची आहे. आणि त्यानंतर पर्सेंटेज आपोआप आल्याचं पाहायला मिळेल. त्यानंतर सेव्ह चेंजेस या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे प्रोफाईल निर्मिती तुम्हाला करता येईल. तर अशा प्रकारे एकच तुम्हाला प्रोफाईल निर्मिती करायची आहे आणि एका प्रोफाईल निर्मितीतूनच तुम्हाला वेगवेगळ्या CET परीक्षांकरता अर्ज करता येईल. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल निर्मिती संदर्भातली महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.